नमस्कार मित्रांनो, सिद्धू आला एक कुत्र्यांसंग खेळायला, गाठ घ्यायला कुत्र्यांची.
तुमचं सिद्धू काय सिद्धार्थ जाधव आहे का तेव्हा ओळखीला, सगळ्यांना ओळखायला? सिद्धू कोण आहे सांगा की. सिद्धू इकडे बघ रे. हा सिद्धू आहे बरं का. कोण आहे सिद्धू? हा सिद्धू, तू कोण आहे सांगा आमचा. हा बोलत नाही ग. सिद्धू पुतण्या आहे बरं का आमचा. आज कुत्र्यांसंग खेळायला आलाय.
आणि ते ओळखी करून घेतोय, मग ते कुत्रे मोठे झाले आणि त्याला भुकणार नाही मग, म्हणून ओळख करतोय. पंजा देतोय का तुला? बसलं एक खाली.
पंजा.
सिद्धू, आज सुट्टी टाकली का शाळेत?
हा.
आज जागरण गोंधळ आहे का इथं?
हा.
हा.
कोणाचं रे जागरण गोंधळ?
काकाच.
काकाचं.
हा.
आज आबान सिद्धू सगळी कुत्र्यांसंग खेळतात का काय?
ते काळ्या डोळ्याचं नाही.
हा, आपण एक कमेंट होती बरं का की कुत्र्यांची काय म्हणते त्याला, नख किंवा चुकून जर त्यांचा दात वगैरे लावला तर रेबीज होण्याची शक्यता असते.
मग दात काय लागून घ्यायचा?
आणि नख लागल्यावर पण होतो काय?
नाही नाही, पण काय रक्त नाही निघलं पाहिजे ना अंगात.
हा? नाही तर मग मला असं काय वाटतं माहिती का की कुत्र्यांना इंजेक्शन दिल्यावर त्यांच्यापासून आपल्याला काय व्हावं नाही म्हणून.
आणि ते काय एकदा देऊन जमते का?
मग
सारखं द्यावं लागेल ते 3 महिन्याला.
होय. ते कुत्री लय छान आहे, पण त्यांना घेतल्याशिवाय राहतच नाही. <laughs> तर पण अजून छोटी छोटी आहेत बरं का ती, तर अजून त्यांनी नख वगैरे लावला नाही आम्हाला.
यांचं किती मोठं झालंय, त्यांना एक आणून दिलं ना आपण.
होय सिद्धू, तुमचं कुत्रं केवढं झालं?
झालं मोठं.
लय भुकत आहे ती आता.
मोठं झालं. आणि आमची तर कुत्री लागतेतच बरं का. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये कधी पाहिलं असेल, आमचा टायगर खाल्ला यांनी वाघाने.
आलताय ना बिबट्या.
कधी?
बिबट्या इथे ह्याच्या.
कधी? केवढं होतं?
रोड बसून.
कोणी बघितलं?
केवढा केवढा बिबट्या होता?
एवढा.
होय.
छोटाच होतं पिल्लू. कुत्रं भुकलं का तुमचं?
बुकलं पळून गेलं.
कुत्रं ना?
हा.
कुत्रं भुकलं आणि पळ.
खेळायचं बेल्ट.
हा, खेळायचं बेल्ट आणलाय ना कुत्र्याला. आमच्या कुत्र्याला होतं तरी बी दोन दोन बिबट्यांनी धरल्यामुळे ते खाल्लं आमचं.
म्हणून आम्ही परत दोन पिल्लं आणल्यात, आहे की नाही? आणि तसं बघायला गेलं ना, आमच्या गावातली ना लय कुत्री खाल्ली बिबट्यांनी. कुत्रंच राहिलं नाही का हो, आवाजच येत नाही.
कुत्रीच संपली सगळी.
त्याच्यामुळे आता ह्या दोन कुत्र्यांना आहे ना आम्ही दूध अन काला भरपूर ठेवतो 2-3 टाइम, पटकन सुधरावत म्हणून, मोठाली व्हावत म्हणून.
पटकन मोठा झाली पाहिजे लगेच आवड आणली अशी.
<laughs>
का बिबट्या एवढी झाली पाहिजे.
हा, मग ती घाबरायची नाही, आहे की नाही?
तुला कोण जातं शाळेत सोडाय?
आपण
एक का नाही जात.
आज श्लोकचं पाणी चाललंय बघा इथे गवतावर. आणि आमच्या श्लोकला ना मोबाईल शिवाय जमत नाही. तुम्हाला दाखवतो झूम करून बघा. <laughs> त्याला मोबाईल लागतोच. ते सिद्धूला पण लागतो, पण सिद्धू अजून बारीक आहे, त्याच्यामुळं त्याची मम्मी नसन देत त्याला जास्त, आहे की नाही?
सिद्धूला पण लागतो.
नाही.
मग
रील बघतो का व्हिडिओ बघतो?
व्हिडिओ बघतो तुमचे.
अयो.
अयो आमचेच व्हिडिओ बघतो.
<laughs> लाईक करतो का?
हा.
<laughs> करतो.
छान आहे का?
तुला आवडतात?
हा, मी रोज बघतो.
हा, आता तुझा पण व्हिडिओ येणार आहे.
तुझा बी व्हिडिओ आहे मग आता दुसरा. त्याच्या सायकलला कुलूप आहे हो. चावी कुठून आणली?
बघा मग त्याच्या सायकलीला कुलूप येईन, तुमच्या गाड्यांना कुलप लावित नाही, तुम्ही चाव्या तशाच ठेवता.
येतोय चावी. येते लॉक, सायकलचं लॉक.
अरे आपल्याला केव्हा जायचं जागरण गोंधळाला?
संध्याकाळी दुपारून.
3ला.
3ला. आणि स्वयंपाकाला नाही जायचं का आपल्याला?
काय बघा मग जा तुम्ही.
जायचंय. मी जाऊ?
मग मम्मी येते ना मागून, मम्मी येते ना,
<laughs> हा.
बाई
येणार ना.
सगळे येणार आहेत.
ए तुम्हाला पपाई न्यायच्या असल्यात नाही कुठली पिकली आहेत तर कसा डोळा पडलाय बघ.
त्याला काढून द्यावं लागेल, त्याला चढवायला लागेल वर.
त्याला काढून दे ना. त्याला चढवा बरं. सिद्धू ये रे आबाच्या ह्याच्यावर. नाही नाही आबा चढवते ना तुला.
लय उंच गेले ते आता,
घाबरतेत पोर. त्या दिवशी आबानी मला चढवलं होतं वर, माहिती तुला? तू पाहिला का तो व्हिडिओ? मला आबानी वर उचललं होतं.
लय पिकल्यात लय आता.
हा लय पिकले तर त्या तिथं आले बघा, पाखरांनी खाऊन आहे ना त्याला चिलट लागलेत.
तिथं चढत नाही वरून, एवढ्या वर कोण चढल? मी तर वरूनच पडन खाली.
आणि हात नाही पुरत आता, लय वर गेलेत. इथून असं वर म्हणल्यावर कोणाचा हात पुरायचा?
नारळ वाळल्या ती कशी काढायची?
नारळ अख्खा अख्खा गड वाळल्या.
दोन गड वाळ्या, इकडे एक वाळलाय.
हा दुसरा बी लय वाळल्यात अहो, सगळी तोडायला पाहिजे.
टायगर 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 कुठे चालला?
नारळाच्या झाडावर चढताच येत नाही. काही काही लोक नारळाच्या झाडावर चढतात माहिती का?
तिकडे चढतात कर्नाटक.
शुद्ध आमची केळी पिकल्यावर ये बरं का. हा केळी तिथं
आणि आळू तर किती भारी पिकली आहे.
इथल्यापेक्षा.
अय टायगर कुठे गेला?
हा छान फुटली.
टायगर टायगर गेला रोडला.
रस्त्याला नको जाऊ म्हणा, गाड्या येत्यात.
रस्त्याला नको बाबा, गाड्या येतात.
अय चल चल चल.
काय वातावरण दिसतंय वाज आबळ आलंय काय रे.
रोगाट आले रोगाट, दूषित हवामान झालंय छान.
वा, किती छान वातावरण. <laughs> माल खराब होतो, दिसायला छान वाटतंय.
अरे ते माल खराब होतो त्यांनी. हा दिसायला बघत राहा, हो ते वाटोळ मालाचं.
टायगर.
आणि हे बघा रामफळ किती आले बघा झाडाला. 1 2 लय आले तो 10-15 आले.
नसले आलेत, कोण खात नाही त्याला एवढं.
खातच नाही कोणी.
जरा पानचट लागतं, सीताफळावानी गोड नाही लागत
हकी आले तुमच्या पायापाशी,
ते. <laughs> त्यांना खेळायच लागतं.
शेपट आहेत नुसती. चल मग सिद्धू बाय बाय कर, भेटू म्हणा पुढच्या व्हिडिओमध्ये. नाही का हे नाही बोल कावेरी भारी बोलती. <laughs> चला मग बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये एवढं काही नव्हतं, पण आता रोज कुठून आणावं नवीन विषय <laughs> म्हणून घरा बसलोच.